Hello, this is Vlogkhor Ayush, welcome back to my YouTube channel. Good morning सगळ्यांना. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत सहा, तुम्ही माझ्या मागे बघताय आणि आवाजावरून कळालंच असेल की झोप झालेली नाही आहे आपली, कारण की काल थर्टी फर्स्ट असल्यामुळे लेट झोपणं झालं. थोडंसं लेट झोपणं यासाठी झालं की आपण काही एन्जॉय पार्टी वगैरे असं काही केलं नाही आहे, बट राईडला जायचं म्हणून अकरा वाजता झोपायचा प्रयत्न केला, जेवण वगैरे सगळं संपवून, बट आजूबाजूला एरियामध्ये डी जे आणि फटाके वगैरे फुटल्यामुळे त्यामुळे थोडंसं झोपायला लेट झालं. राईड ज्या दिवशी असते किंवा आपल्याला एखाद्या ट्रिपला जायचं असतं दुसऱ्या दिवशी, त्यावेळेस कोणालाही झोप लागत नाही वेळेवरती. माझ्याबरोबर असं नेहमी होतं, तुमच्याबरोबर होतं का? होत असेल तर मला कमेंट करून सांगा आणि आपण एका माळाची मणी आहे असे समजू. थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला तर कळालंच असेल की आपण कोणत्या राईडसाठी चाललो आहे. येस, आपण ASHTAVINAYAK राईडसाठी चाललो आहे, मोस्ट अवेटेड राईड. ASHTAVINAYAK ही महाराष्ट्रातली एकदम सुप्रसिद्ध आणि वैशिष्ट्यपूर्ण मंदिरं आहेत, देवळे आहेत, म्हणजे ऐतिहासिक काळातली ही मंदिरं आहेत, जिथे त्या मंदिरांमध्ये पांडवकालीन म्हणजे पांडवांचा आश्रय होता. पांडव काळामध्येच त्यांना खूप महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी कोकणामध्ये, अहमदनगरमध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये असे तीन ठिकाणी डिवाइड असलेले आठ मंदिरं आहेत, त्यांना खूप महत्त्व प्राप्त झालेले आहेत आणि खूप मानले जाते. त्याच उद्देशाने आपण वर्षाची सुरुवात ही ASHTAVINAYAK म्हणजेच गणपती बाप्पा, लाडक्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आपण सुरुवात करणार आहे. मी एकटाच नाही, माझ्याबरोबर तुम्ही पण त्या बाप्पाचे म्हणजे लाडक्या गणपती बाप्पाचे दर्शन व्हर्च्युअली का होईना घेणार आहे. सोलो चाललं नाही आहे यावेळेस आपल्याबरोबर, म्हणजेच विचार केला रात्री की रेशमाला पण घेऊया. सो माझ्याबरोबर रेशमा पण येते आता. तर माझ्या अगोदरच ही आंघोळ वगैरे करून रेडी झालेली आहे. आता फक्त निघायची देरी आहे, कारण की रात्रीच आपण पूर्ण सामान वगैरे पॅक केलं होतं, बॅग पॅक केलेली, फक्त रायडिंग जॅकेट घालायचे, रायडिंग गिअर्स घालायचे आहेत आणि खाली जाऊन आपल्याला फक्त टँक बॅग गाडी गाडीवरती लोड करायची आणि गाडीला स्टार्टर मारून आपली राईड स्टार्ट करायची आहे.
Check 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 check. Okay, this is for you. Finally जाऊन आपण आपली राईड चालू करतोय, जे की ASHTAVINAYAKला आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा जाणार आपण आहे थेऊरला. सो थेऊर माझ्या घरापासून इकडे म्हणजे almost forty kilometres, thirty nine आहे, थर्टी नाईन पॉईंट समथिंग दाखवते. So almost forty kilometres. Map वगैरे ऑल सेट आहे. मीटर्स आपण सेट करून घेऊया, कारण की पेट्रोल वगैरे फुल आहे, आपल्याला पेट्रोल टाकायची गरज नाही आहे. सो मीटर आपण सेट करून घेऊया. ट्रिप झिरो झालेली आहे, कोल्ड स्टार्ट करून घेऊया.
चलो, all set, all set. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, कडच्यावा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, कडच्यावा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हर हर महादेव.
तर मित्रांनो, आपली आता हजारो करोडो वर्षानंतर आपली मोस्ट अवेटेड व्लॉग चालू झालेला आहे, म्हणजे मोस्ट अवेटेड राईड चालू झालेली आहे, ती म्हणजे अष्टविनायक. खूप मनापासून इच्छा होती की अष्टविनायक राईड करूया. एक वर्षानंतर ऑलमोस्ट मी प्लॅन केला या ट्रिपचा, म्हणजे प्लॅन तर एक वर्षापूर्वी केला होता, बट साध्य होतोय तो एक वर्षानंतर, म्हणजे दोन हजार तेवीसचा प्लॅन दोन हजार चोवीसला आपण करतोय. आज एक जानेवारी आहे आणि नवीन वर्ष चालू झालं ॲज अ कॅलेंडर इयर दोन हजार चोवीस. तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, हॅपी न्यू इयर.
तर मित्रांनो, आपण आता घ कोथरूडमध्ये आहे आणि घरापासून निघाल्यापासून आपल्याला दहा किलोमीटर झालेले आहेत. तर खूप विजिबिलिटी कमी होती, म्हणजे अंधार होता, म्हणूनच आपण गोप्रो चालू केला नव्हता. आजच्या राईडमधला सगळ्यात पहिला स्टॉप जर घेतो असेल आपण तो तो थेऊरला घेतोय. आणि आजची टोटल राईड ॲक्च्युली आहे ना पाचशे साडेपाचशे किलोमीटर होणार आहे. सो बघूया कशी होते.
सकाळचे सात वाजलेत आणि समोर बघताय तुम्ही सिटीमधून राईड करतोय. सकाळी जेव्हा पण आपण सिटीमधून राईड करू ना, तो एक वेगळाच आनंद आहे, कारण की सकाळी तुम्हाला बिलकुल ट्रॅफिक मिळणार नाही. कारण की पुणे हे ओळखलं जातं दोन कारणासाठी. सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं तर शिक्षणाचं माहेरघर आहे, बट ऑब्विस सगळ्यांना माहिती आहे. आणि दुसरं म्हटलं तर ट्रॅफिक. हळूहळू आता लोकांची गॅदरिंग वाढायला लागली, हळूहळू लोक बाहेर पडायला लागलेत, म्हणजे जॉबला जातात आहे किंवा कोणी वर्कआउट करायला बाहेर निघते किंवा कोणी काही अजून अन्य गोष्टी किंवा ॲक्टिव्हिटी करायला, मॉर्निंग ॲक्टिव्हिटी असतात त्या सर्व करायला बाहेर पडतं. जसं आपण राईडला बाहेर पडलोय, हडपसरमधून बाहेर पडलेलो आहे आणि पुढे जाऊन दहा किलोमीटरवरती थेऊरसाठी लेफ्ट मारायचं आहे आपल्याला. बट सिटी राईडमधून ॲटलिस्ट आपण अर्ली मॉर्निंग लवकर बाहेर पडलो, जेणेकरून आपल्याला ट्रॅफिक वगैरे मिळालं मिळालं नाही. मस्त मजा येते. सो फार सो गुड आतापर्यंतची राईड होती. किती केले, कितीशी राईड केले, फक्त हार्डली आताशी तीस किलोमीटर झालेले. आता फक्त एक कप चहा मिळेल अशा ठिकाणी थांबायचं आहे आणि चहा प्यायचा आहे, कारण की घरून निघाल्यापासून फक्त पाणी पिऊन निघालोय घरी आणि बाप्पाचा आशीर्वाद घेऊन निघालोय, त्याच्या व्यतिरिक्त आपण काहीच घेतलेलं नाहीये. टार्गेट तर असं आहे की पहिले थेऊरच्या चिंतामणीचं दर्शन घ्यायचं, त्याच्यानंतर चहा कॉफी वगैरे काय छोटासा एक ब्रेक घेऊया, त्याच्यानंतर मग आपण आपली राईड कंटिन्यू करूया. छोटंसं इंट्रोडक्शन माझं तुम्हाला देऊनच टाकतो, कारण की चॅनलवरती तुम्ही पण नवीन आहेत आणि आपला पण चॅनल नवीन आहे. माझं नाव आयुष दहीभाते आहे, लाडांनी मला घरी चंद्रकांत असं पण म्हणतात, म्हणजे निकनेम चंद्रकांत आहे, जे पहिलं सगळं यूज टू आहे शाळेपासून. राहणारा पुणेकर पहिल्यापासून, म्हणजे बॉर्न अँड बॉटम मुंबई. सो सगळं शिक्षण वगैरे मुंबईमध्ये झालं. फॅमिली इश्यूजमुळे मला पुण्याला शिफ्ट करावं लागलं. मुळशी पॅटर्न आहे, आपण जास्त करून गावामध्ये नसतो, पण गावाशी आपल्याला नाळ जोडलेली आहे, कारण की गावाच्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आवडतात आणि गाव आपलं आवडतं. मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ आणि त्याची दोन मुलं आहेत. आणि रिसेंटली एक वर्षापूर्वी माझं लग्न झालंय. ती माझी धर्मपत्नी म्हणजे अर्धांगिनी
लाईफ पार्टनर बेटर हाफ माझ्या मागे बसलेली आहे, म्हणजेच रेश्मा, जे तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये स्टार्टिंगला जो व्हिडिओच्या बघितला असेल. हे छोटंसं आपलं इंट्रोडक्शन होतं. काही काही अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत, आवडीनिवडी किंवा काही गोष्टी ज्या पण आहेत त्या तुम्हाला मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेलच. की तुम्ही हा विचार करा की हा विचार करत असाल की पहिल्याच व्हिडिओमध्ये एवढ्या सगळ्या गाडी, रायडिंग गिअर्स आणि इलेक्ट्रॉनिक गॅजेट वगैरे तुझ्याकडे कसं काय, सो त्याची खूप मोठी स्टोरी आहे, ते तुम्हाला नंतरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आरामशीर हळूहळू सांगेलच. कारण की आजचा आपण फोकस करूया आपल्या अष्टविनायक राईडवरती. थेऊर गणपती चार किलोमीटरवरती, म्हणजे हार्डली आपण दहा मिनिटामध्ये पोहोचतोय. काय भारी वाटतंय रे सकाळ सकाळी राईड करायला. मित्रांनो, असा विचार करतोय की ब्रेकफास्ट राईड वगैरे कमीत कमी हप्त्यातून दोन तरी ब्रेकफास्ट राईड झाले पाहिजे. पाच साडेपाच सहा वाजता तरी राईड चालू केली शंभर दीडशेच्या रेडियसच्या आतमध्ये तर आरामशीर मस्त ब्रेकफास्ट राईड होऊ शकते. वा वा वा, वायझर लावून घेतो, नाहीतर नाकातून पाणी काय थांबणार नाही आपल्या. एवढी भयंकर थंडी वाजते, कारण की समोर तुम्ही बघताय की माहोल काय आहे, म्हणजे एवढं फॉग वगैरे धुकं आहे, अजून प्रॉपर अशी सकाळ झालेली नाहीये. फक्त अल्लाद असा सूर्यदेवाने डोकं वरती काढलेलं आहे, पण सूर्यदेवाला या थंडीच्या पुढे नस्तमत नत नतमस्तक व्हायला लागणार आहे, कारण की तेवढासा अजून प्रॉपर त्यांनी त्याचे पॉवर पॉवर दाखवलेली नाहीये बघा. तर बघता बघता मित्रांनो आपण आता थेऊरच्या गणपतीला म्हणजे चिंतामणीला भेट देण्यासाठी पोहोचलेलो आहे. मे बी हा एंट्रन्स आहे, त्या काकीने बोललं, मावशीने इकडं, काकी काकी मावशी माहीत नाही. तिकडून पण मे बी रस्ता असू शकतो, बट इथून फक्त वॉकिंगसाठी असणार आहे. पण आता सकाळी सकाळी आपण आलो ना, ऑलमोस्ट आता साडेसात वाजले, सकाळ सकाळी आल्यामुळे आपल्याला इकडून मे बी पॉसिबल आहे. हे बघा, तिकडून एक एंट्री असू शकते पार्किंगसाठी. आणि चला इथे लावतो, पटकन असं दर्शन घेऊया आणि निघूया. बाईक इकडे पार्क केले, इकडून आपण फुलं आणि ते ओटी घेतोय, जेणेकरून आपण आपलं पहिल्या अष्टविनायक राईडमधल्या पहि पहिल्या गणपती बाप्पाला म्हणजे थेऊरच्या चिंतामणीला आपण चरणी अर अर्पण करूया. सो चला आतमध्ये जाऊन आता दर्शन घेऊया.
अष्टविनायक हे मानाचे आठ गणपती, त्यापैकीच थेऊरचा हा चिंतामणी हा मानाचा दुसरा गणपती. सुखकर्ता दुःखहर्ता आणि रक्षणकर्ता म्हणजेच आपला लाडाचा गणपती बाप्पा. आपण कुठलंही शुभ काम करण्याच्या अगोदर गणपती बाप्पाची पूजा करतो. चिंचवडचे सत्पुरुष श्री चिंतामणी महाराज यांनी तब्बल चाळीस हजार रुपये खर्च करून हे मंदिर बांधले. त्यानंतर माधवराव पेशवे यांनी या मंदिराचा विस्तार केला. मंदिरात चिंतामणीची मूर्ती मांडी अवस्थेत बसलेली असून डाव्या सोंडाची आहे. मंदिरात प्रवेश केल्या केल्या तुम्हाला समोरच भव्य अशा दीपमाला दिसतात आणि मंदिराच्या आवारात तुम्हाला प्रसन्न प्रसन्न असं वाटतं.
थेऊरच्या चिंतामणीचे हे देऊळ पुण्यापासून खूप जवळच्या अंतरावरती आहेच, म्हणूनच भाविकांचे खूप प्रमाणामध्ये गर्दी होते.
सो सकाळी सकाळी एवढं भारी दर्शन झालं, एकदम मस्त प्रसन्न असं वाटलं. पण म्हणजे पन्नास मिनिटामध्ये आपण दर्शन वगैरे करून बाहेर आलेलो आहे. सो थेऊरचा हा चिंतामणी आहे ना, अष्टविनायकपैकी हा दुसरा गणपती आहे. सो दुसरा गणपतीचं आपण दर्शन केलं, म्हणजे सुर शास्त्रानुसार दुसरा गणपती आहे, पण आपण पहिला केला. आणि दुसरा गणपती आपण आता मोरगावला ना, मोरगावला मोरेश्वर गणपतीचं दर्शन घ्यायला चाललो.
मोरगाव मोरगाव
इथून पुढे निघूया, बघूया. आता तो सिक्स्टी सिक्स्टी फाय किलोमीटरवरती आहे. एक ते सव्वा तास लागेल आपल्याला पोहोचण्यासाठी तिथे. तर जाऊन थोडासा चहा घेतो, तिकडे जाऊन एक नाश्ता करणार आहे, असं काहीतरी प्लॅन आहे.
ओके, तर मित्रांनो मस्तपैकी माझ्या डाव्या साईडला बघा मस्त असं सूर्यदेवाने वरती डोकं उंचवलं असं दर्शन दिलेलं आपल्याला. कवळं कवळं ऊन अंगावरती पडतंय आणि एक एनर्जी रिफिल होते असं वाटतंय, कारण की सकाळी येताना आपण एकदम थंडीमध्ये गारठून गेलो होतो. सकाळ सकाळी एवढ्या साडेसात वाजता, सात वाजल्यापासूनच एवढी गर्दी चालू आली की दिवसभर काय होत असेल. माझं तर हाच विचार करून टेन्शन यायला लागलं की बाकीच्या ठिकाणी आपण जिथं लेट पोहोचणार आहे, म्हणजे दुपारच्या वेळेस पोहोचणार आहे किंवा इव्हनिंगच्या वेळेस पोहोचणार आहे, तिथं काय अवस्था असणार आहे. बघूया आता कसं होतंय कसं नाही. जशी पण गर्दी भेटेल आपल्याला थोडंसं मॅनेज करावं लागेल. आणि गर्दीमध्ये सगळ्यात फनी पार्ट काय होता माहिती आहे का तुम्हाला सांगतो. मी आणि रेश्मा विथ रायडिंग गिअर्स आपण आतमध्ये गेलो होतो. लोक असे टाकामाका तोंडाकडे तोंडाकडे बघत होते की हे लोक काय म्हणजे कसे घालून आले, काय घालून आले ते लोक, कुठून आले हे लोक. सो असं असं ते लोकांच्या रिॲक्शन्स होत्या. रायडरचा लुक तर वेगळाच असतो, जेणेकरून सगळ्यांना समजून येत नाही, ज्यांना ह्या गोष्टी माहिती नाही आहे रायडिंग गिअर्स किंवा काय हे सगळ्या गोष्टी, सो त्यांना हे विचित्र वाटणारच. असो, आपण आपलं काम करायचं, रायडिंग गिअर्स घालत राहायचे. आणि मी तुम्हाला पण सजेस्ट करेल की रायडिंग गिअर खूप मस्त आहे, रायडिंग गिअर घालत जावा, कारण की रायडिंग गिअर्समुळे खूप जीव वाच वाच वाचतात आणि खूप बॉडी पण वाचते ॲक्च्युली. काय हा आपला चहा आलेला आहे, एक चहाचा घोट घेऊया मस्त. Cheers cheers guys.
काय आलं बाजलं?
बाजलं बाजलं. थर्टी फर्स्ट तर आपण साजरी केली नाही, कारण की आपल्याला राईडला निघायचं होतं. फर्स्ट जानेवारीचा आपण चहाने चेअर्स करतोय.
तुम्ही दारू पिता काय हो?
बरं वाटलं, म्हणजे एक तास सव्वा तास लागू शकतो आपल्याला इकडून जायला. आता डायरेक्ट हायवे आहे, त्यामुळे टेन्शन नाही, फटाफट पोहोचून जाऊ एक तासामध्येच.
जेजुरी मार्गे.
जेजुरी मार्ग आहे, जेजुरीला तर आपण थांबणार नाही, कारण की ऑलमो ऑलरेडी आपण जेजुरीला तीन वेळा जाऊन आलेलो आहे. चला चहा पिऊन आपली राईड कंटिन्यू करूया.
चहा घेतल्यानंतर एक वेगळीच एनर्जी येते, कारण की सकाळी आपण निघालो तेव्हा काहीच घेतलं नव्हतं, जसं मी मगाशी बोललो. आता आपण मोरगावला निघालोय मोरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. थेऊरवरून मोरगाव अराउंड साठ किलोमीटर आहे, म्हणजे आपल्याला एक सव्वा तास लागेल.
पोचण्यासाठी. आज जवळजवळ आपल्याला चार गणपती बाप्पाचे मंदिर कव्हर करायचे, ते पुणे जिल्ह्यातील चार स्पॉट कव्हर करायचे, त्याच्यानंतर मग अहमदनगर आणि कोकण. वा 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 वा, काय वडापावचा मस्त असा फ्रेश सुगंध आला, वास आला, वा वडापाव खायची इच्छा झाली. हा सोलापूर हायवे आहे खालचा, इकडून सर्व्हिस रोडने लेफ्ट घेतलाय. लेफ्ट घेतल्यानंतर आपल्याला राईट घेऊन आपल्याला इकडे वीस किलोमीटर परत कंटिन्यू करायचं. समोर तुम्हाला बोर्ड दिसेलच, मोरगाव तेवीस किलोमीटर, सुपे तेरा किलोमीटर आणि नीरा सेहेचाळीस किलोमीटर. तर आपल्याला तेवीस किलोमीटर स्ट्रेट कंटिन्यू करायचं आहे. सोलापूर हायवेने एक नंबर आलेलो आपण. ऑलमोस्ट मी नाईन्टी हंड्रेड क्रूज करत होतो, मस्त ॲव्हरेज मिळालं, फोर्टी सेवनचं ॲव्हरेज मिळतं आता सध्या तरी. सेवन्टी सिक्स किलोमीटर टोटल झालेले आहेत आपले. सो आता इथून पुढे रस्ता कसा कसा नाही माहिती, हे काहीच अंदाज नाही आहे, तरी पण आपण साठ सत्तरचं स्पीड मेंटेन करणार आहे या रस्त्याला तरी. थोड्याच वेळामध्ये आपण मोरगावमध्ये पोहोचू. हार्डली पाच ते सहा किलोमीटर वाच राहिलेले आहे. रोड बाकी एक नंबर आहे, म्हणजे मजा आली गाडी चालवायला. पुण्यामधून जसं हडपसर सोडले मी, आत्तापर्यंत तरी आपल्याला रोडनी काय प्रॉब्लेम दिलेला नाही की मक्खन असा रोड होता आत्तापर्यंतचा. अरे बापरे, टाक्या कुठे घेऊन चालला काय माहिती. हा, पण थोडंसं इथे काम पण चालू आहे, मला असं वाटतं फ्लायओव्हर बांधायचं काम चालू आहे, सो त्यामुळं थोडंसं डायव्हर्जन आलेलं आहे. एक किलोमीटरवरती फक्त मोरगाव राहिलेलं आहे. पोटामध्ये एकदम कावळे ओरडायला लागलेले आहेत. पहिले दर्शन झाले की आपण ब्रेकफास्ट करून घेऊया. मोरगावच्या मयुरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी इथून आतमध्ये जायचं आहे. भरपूर भाविक रिटर्न येतात, ते मला असं वाटतं गर्दी असेल. कुठे लावायची गाडी? ओके चला तिकडे लावूया. आणि कशाला हलत होतीस तू?
मी नव्हते आलं. ऍक्च्युली आहे ना, मी अशी असं होतंय मान माझं, ओके.
हां,
मग वाऱ्याचा एवढा प्रेशर आहे ना, तर मला मानच स्टेबल ठेवता येत नाही. आणि असं ठेवलं ना की इथून वारा डायरेक्ट क्रॉस होतोय, म्हणजे असं होतंय.
हे वायझर बंद ठेवतेस ना?
हो.
हा, तरी पण कारण की हे हेल्मेटला थोडंसं गॅप जास्त आहे, त्यामुळे विंड ब्लास्टमुळे वायबल होतं ते.
आणि मुंडी दुखायला लागली आता माझी.
आणि बाईक वायबल होत होती कारण की विंड ब्लास्ट तेवढा होत होता.
हा मग मग मुंडी दुखायला लागली.
और राईड पे चलो, और राईड पे चलो,
हाँ, लेकिन हेल्मेट चेंज करना है मेरे को, मेरा हेल्मेट चाहिए.
दुसरं ले लेते हेल्मेट. हे हेल्मेट आपण पुढे घालू शकतो, बट ह्याला अजून माउंटसाठी काही व्यवस्था केलेली नाही आपण, त्यामुळे हे हेल्मेट तिला मागे दिलं. दुसरं एक हेल्मेट होतं स्कूटीवरचं, बट त्याचं वायझरचा हा स्क्रू तुटला, त्यामुळे वायझर नाही आहे, त्याला हवा डायरेक्ट तोंडाला लागले असे, म्हणून हे हेल्मेट तिला दिलं. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया पहिले. खूप गर्दी आहे वाटतं, खूप गर्दी आहे. एक दीड तास आपल्याला जाणार म्हणजे जाणार आहे. ऐक ना, इथे माहिती आहे एक गोष्ट नोटीस केली मी की इथले जे लोकल लोक आहेत ना, ते आपण कसं एक आपल्या गावा साईडला इकडे तिकडे असं राम राम राधे कृष्ण असं असे लोक बोलतात, तसे इथे लोक काय बोलतात म्हणजे मोरया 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 मोरया.
काय? हा.
मोरगावचा मोरेश्वर हा मानाचा पहिला गणपती. गाणपत्य संप्रदायाचे हे महत्त्वाचे स्थान आणि या गणपतीला म्हणूनच मयुरेश्वर असेही म्हणतात. प्रत्येक घरामध्ये म्हटली जाणारी आरती सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती श्री समर्थ रामदास स्वामींनी याच मंदिरात उच्चारली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
या मंदिरावर अनेक प्रकारचे नक्षीकाम केलेले असून मोरेश्वराच्या डोळ्यात आणि पोटात म्हणजेच बेंबीमध्ये हिरे बसवलेले आहेत. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यामध्ये हे मोरेश्वराचं मंदिर आहे. हे मोरगाव बारामतीपासून पस्तीस किलोमीटरच्या अंतरावरती असून व मोरगावापासून सतरा किलोमीटरच्या अंतरावरती महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबाचे मंदिर आहे. या मंदिराला भेट देऊन मनामधल्या सगळ्या शंका दूर होतात असे समजले जाते.
ओके, तर मित्रांनो आता मोरगावमधून आपण निघालेलो आहे सिद्धटेकला जाण्यासाठी, सिद्धेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. अराउंड सत्तावन्न अठ्ठावन्न किलोमीटर आहे. ए भाई बघितले ना अप्पर डिप्पर ना इंडिकेटर काही नाही, डायरेक्ट अंगावरती येत होता. टोटल आता एकशे दोन किलोमीटर आपले झालेले आहेत. अराउंड अठ्ठेचाळीस ते पन्नासचा ॲव्हरेज गाडीने मस्त दिलेला आहे. गुल्लक आपली एक नंबर अशी परफॉर्म करते. आतापर्यंतची ride so far so good खूप चांगली होती. बॉडी वगैरे थकली नाही. मेन म्हणजे रोड. हा बघा, हा बघा, काय रे बाबा, काय ओव्हरटेक करतात हे लोक. असं ओव्हरटेक वाल्यांकडून सावध राहायला लागतं माहितीये. हायवेला काय होतं की गाड्या सुसाट असतात, स्पीडमुळे काय होतं डिस्टन्स कळत नाही की किती डिस्टन्स आपण कापू शकतो. ओव्हरटेक करायचा असेल ना, एक तर सरळ रस्ता असला पाहिजे, एक तर स्पीडमध्ये करा ओव्हरटेक, नाही तर मग हळूहळू करा. समोरची गाडी वगैरे बघा आणि ओव्हरटेक करा, that's all. साडे अकरा वाजले तरी हवेमध्ये तितकाच गारवा जाणवतोय अजून पण. यायला ऊन पण नाही लागत आहे, कारण की थंडी लागते अजून पण. ऑलमोस्ट आपले एकशे बारा किलोमीटर झाले सकाळी घरापासून निघाल्यापासून. पेट्रोलचा का पॉईंट आज तशी फक्त एकच पॉईंट खाली आलेला आहे. आणि हे बघून भारी वाटलं, म्हणजे मनाला शांती भेटली की आपल्याकडे अजून भरपूर पेट्रोल आहे आणि भरपूर आपण फिरू शकतो, मस्त अशी राईड करू शकतो. हे सुख आहे ना एका रायडरला विचारा फक्त की त्याच्या मीटरवरती पेट्रोलचा जो इंडिकेटर दिसतो तो फुल असल्यानंतर किती भारी वाटतं, किती स्पेशल वाटतंय.
बाबा सिद्धटेकला जायचंय, सिद्धटेकला जायचंय.
हा, आता तुम्ही सरळ पाटसला जायचं आणि पाटसवरनं दौंडला, दौंडवून सरळ पुढं
हा बर, सिद्धटेकला. बर बर, धन्यवाद.
तुम्ही कुठलं?
पुण्यावरून आलोय. चला. हा
रोड आहे जवळ रोड, मग त्याचं वळायचा, मग डायरेक्ट दौंडला जातो.
बर, हा चालेल चालेल चालेल. मॅपमध्ये थोडंसं मी कन्फ्यूज होतो की इकडूनच घ्यायचं की नाही, कारण की मॅपमध्ये थोडंसं दोन ठिकाणाहून दाखवत होते. आता मी पाटसवाला रस्ता घेतलाय, पाटसमधून डायरेक्ट दौंडमध्ये निघणार आणि दौंडवरून सरळ डायरेक्ट सिद्धटेकला जाणार. सो असा काही रस्ता आहे. निर्मळ रोड आहे. निर्मळ म्हणजे असा की एक नंबर असा मस्का रोड आहे भाऊ. राईड करायला एक नंबर असा मजा येणार आहे. कधी कधी अशा स्पीड ब्रेकर पण येतील, ते थोडंसं फक्त लक्ष द्यायला लागणार. बाकी काय नाही, बाकी तर मग एक नंबर असा रोड असणार आहे. आपल्याला तर काय गावाकडचा रोड आवडतो आणि हायवेपेक्षा आपल्याला गावातला जो इंटर रोड असतो तो आवडतो. आजूबाजूला सगळी ग्रीनरी बघायला मिळते, एक नंबर फील येतो. सगळ्यात भारी प्लस पॉईंट हा असतो की गावच्या रोडला कॉर्नरिंग असते आणि मेन म्हणजे ट्रॅफिक विफिक काही हे असला काहीच लफडा नसतो. फक्त मध्ये काही चॅलेंजेस आले, चॅलेंजेस म्हणजे हे की गुरंढोरं किंवा प्राणी वगैरे काय कुत्रे मांजरे येतात मध्ये, तेवढंच, बाकी तर काही नाही. हे बघा आता आत्ता बोलल्याप्रमाणेच बघा डॉगी आला समोर. ए बावड आहेस का रे, पडन ना मी. मला ना मगाचपासून आहे ना इकडच्या भागामध्ये नुसता ऊसच ऊस दिसतोय माहितीये का. हे बघा, हे ऊसाचं गुराळा, ऊसाचा कारखाना इथे. डाव्या साईडला ऊस, उजव्या साईडला ऊस, इथं ऊस, तिथं ऊस, सगळीकडे ऊसच ऊस आहे. जेवढं लांबपर्यंत बघल ना तेवढं असं सपाट सपाट जमीन आहे, लांब लांब जमीन आहे आणि पूर्ण हा ऊस ऊस आहे बघा ना. साखर कारखाना इथं आजूबाजूला कुठेतरी असणार दहा बारा किलोमीटरच्या आसपास. ऊस एवढी होते म्हटल्यानंतर साखरेची काहीच कमी नसणार इकडे माणसांना. टाक साखर करच्या, टाक साखर करच्या. एक तर गोष्ट लक्षात येते की इकडं पाण्याची बिलकुल कमतरता नाहीये. जसं मी मगाशी म्हटलो की बघा हे इथं ऊसाचं, इथंच ऊसाचा कारखाना आहे. अरे वा वा वा, साखरेचा का वास येतोय मधासारखा. मध जसं मऊ काढतो आपण तसं एकदम साखरेचा वास येतोय, मस्त सुटला वास, क्या बात आहे. हे आहे पाटस. पाटसमध्ये पोचलेलो आहे आणि पाटसपासून अंडरग्राऊंड आपण राईट घेऊन परत मेन रोडला आलेलो आहे, म्हणजे हायवेला आलेलो आहे. सो इथून आता सरळ आहे, हार्डली तीस किलोमीटर राहिलेलं आहे. अभी मजा आएगा ना भिडू हायवे को. आपल्याला पळवायची तर नाहीये, थोडा मोकळा रोड असेल तर जरा बरं वाटतं, सुटसुटीत रोड असेल तर. बापरे, यांची ट्रिप कुठं निघाली? ए हा बॉस दिसतोय भाई, हा हा जो मोठा आहे सगळ्यात बॉस दिसतोय, वयस्कर आहे, आजोबा आहे हा त्यांच्यातला.
सिद्धटेक अठ्ठावीस, अहमदनगर सेवन्टी एट, बारामती एकोणपन्नास. चला, दौंडमध्ये आलेलो आहे मित्रांनो आणि माझ्या डाव्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक.
शौर्य दिन.
हां, उजव्या हाताला आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक. बघून भारी वाटलं. प्रत्येक सिटीमध्ये, प्रत्येक मेन मेन चौकामध्ये या थोर पुरुषांचे स्मारक पाहिजेत. आपण आता सिद्धटेकमध्ये पोहोचलेलो आणि ही जी नदी बघताय तुम्ही, ही बिरना नदी आहे आणि हा बिरना नदीचा वरचा ब्रिज आहे. ते समोर तिकडे मंदिर बघताय, तेच आहे सिद्धेश्वराचं मंदिर. आणि ही बिरना नदी, बिरना नदीमध्ये इकडे बोटिंग वगैरे चालते. ते तुम्ही बघा, तिकडे नाव आहे, तिथं बोट आहे, स्पीड बोट वगैरे. जाऊ द्या. का हुआ?
पाण्याची खोली बघायची.
खोली पाचशे रुपये भाडं खोलीचं. हे मंदिराच्या परिसराची कमान, म्हणजे हे एंट्रन्स असणार ऑब्व्हियसली. येताना आपण त्या ब्रिजवरती फोटो काढूया मस्त मस्त इंस्टाग्रामसाठी. इंस्टाग्रामला जर अजून मित्रांनो फॉलो केलं नसेल तर एकदा प्लीज फॉलो करा, म्हणजे आपल्या तुम्हाला सगळ्या रिअल अपडेट मिळून जातील. आत्ताच आत्ता फॉलो करा. इथं स्क्रीनवरती मी ते I D देतो माझी, युनिक इन्स्टा I D आपली, व्लॉग खोर आयुष. जसे मस्तीखोर असतात, जसे हरामखोर असतात, तसेच व्लॉग खोर म्हणजे व्लॉग ॲडिक्ट आयुष. इथून एंट्री आहे. फायनली सिद्धटेकला पोचलो. एकशे छप्पन किलोमीटर झालेले आहेत.
सिद्धटेकचा सिद्धिविनायक हा अष्टविनायकपैकी मानाचा तिसरा गणपती. याच सिद्धिविनायकाचं मंदिर भीमा नदीवर बसलेले असून स्वयंभू स्थान आहे. अष्टविनायकांपैकी उजवी सोंड असलेला हा एकमेव गणपती. हे मंदिर अहिल्याबाई होळकरांनी बांधलेले आहे. मंदिरात आत जातानाच डाव्या बाजूला शंकर, विष्णू, सूर्य, गणपती, आदिमाया यांचे पंचायन आहे. तसेच या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पंधरा फूट उंच आणि दहा फूट रुंद आहे. या सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झालं.
प्रत्येक वेळेस देवदर्शनाला जायचं म्हटलं तर हे असं जॅकेट, हेल्मेट वगैरे सगळं सगळं इकडं पसारा ठेवायला लागतो.
रडू नकोस, तुझ्या गाडीचं काम पुढच्या महिन्यात करून देते, कळलं? रडू नकोस, देते म्हटलं की
We need to buy we need to buy top box. At least we can keep this jacket or helmet also.
मी तुला काय सांगितलं? मी काय सांगितलं तुला? तुझं गाडीचं काम पुढच्या महिन्यात करते, बस संपलं.
पुढच्या महिन्यामध्ये आपल्या गाडीचं काम होतं आहे. गाडीचं म्हणजे टॉप बॉक्स आणि बाकीचे जे क्रॅश गार्ड वगैरे हे सगळं आपण इन्स्टॉल करून घेऊया. Light also.